सोलापुरात एका नव्या विकास पर्वाचा आरंभ होणार आहे. सोलापूरचे लोकप्रिय आणि दमदार आमदार Devendra Dada Kothe यांनी आपल्या महत् प्रयासानं राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे आणि जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांकडे आग्रह करून विशेष निधी खेचून आणलाय. याच चौदा कोटी रुपयांच्या विशेष विकास कामांचा शुभारंभ पालकमंत्री नामदार जयकुमार भाऊ गोरे यांच्या शुभ हस्ते करण्यात येणार आहे आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त Devendra Dada Kothe यांच्याकडून पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न वह्यांचं वाटप केलं जाणार आहे. त्याचाही शुभारंभ याच कार्यक्रमात केला जाणार आहे. तेव्हा कर्णिक नगर रिक्षा स्टॉप समोर असलेल्या चिल्ड्रन पार्क इथल्या मैदानात या कार्यक्रमासाठी आपण साऱ्यांनी आवर्जून उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी.
आरंभ शहर मध्य विकास पर्वाचा, शुभारंभ विकास कामांचा. दोनशे एकोणपन्नास सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील विविध विकास कामांचा शुभारंभ. चौदा कोटी रुपयांच्या विकास कामाचा शुभारंभ. तसेच मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त शालेय विद्यार्थ्यांना पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न वह्या वाटपाचा शुभारंभ व सोलापूर महानगरपालिकेच्या सहा आयुष्यमान आरोग्य मंदिराचे उद्घाटन. अक्कलकोट रोड शासकीय तंत्रनिकेतन लगत अर्बन मल्टी स्ट्रीट पार्कचे उद्घाटन.